So hello guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? सो आज मी चालले आहो खारला, आमच्या वहिनीचं बेबी शॉवर. सो मी त्या चालले आहो अँड ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा आम्ही त्या काय काय करत लावले त्या. ओके, सो भेटू पुढे ब्लॉगमध्ये.
हे घे दीदी तुला कॅडबरी दीदी तुला Cadbury celebration.
Guys, thank you. Guys, बघू शकता मी चालले आहो खारला मुंबईला मिनूला बाय बाय करून. सो तिने मला सेलिब्रेशनचा पॅक देत लावले. सो चलो बाय बाय कर मिनू, बाय. आम्ही इथं आल्यावर जस्ट पोचल्यावर मी अँड इथं बघू शकता तुम्ही गाईज, डेकोरेशनची तयारी चालू आहे. नाही हो, पक्की शायनिंग मारत लावले आणि बरीच. अरे सोड ना, मला जायचं. गाईज, यांनी अजून काहीच झाले नाही नाही. आणि बघा गाईज, मी काका, मी काका, बस मी काका होणार त्या टाक बघू शकता. आणि हिजा बघा, ए दाखव तू, दाखव दीदी, अरे दाखव है ना. शी सेइंग मी आत्या होणार.
हा वाला.
गाईज, सगळी तयारी करत लावली. गाईज, तुम्ही बघू शकता मावशीने मला आईस्क्रीम दिले, मी तिला भेटायला आल्यावर, माझी मिनी माऊ. आणि यो पण आले, पण यो काहीच कामाचा नाही, बघू शकता. गाईज, फायनली आम्ही पोहोचल्या, बघू शकता तुम्ही सगळे आलेले. आणि बघू शकता मम्मी कविशी मेहनत पक्की आहे. आमची दीदी केक पण बनवतो. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असतील तर तुम्ही देऊ शकता गाईज, बट ती खारला राहतं, खारला यायला लागेल तुम्हाला ऑर्डर द्यायला. बघा केवढा भारी केक तिने बनवले, मेड बाय विशाखा दीदी. Guys, DM for orders. बघा केवढा सुंदर केक तिने बनवले.
या ग सख्यानो, चला या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली, फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली, लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा. उमलून आले आईचे तेज, उमलून आले आईचे तेज, मायेची सेज साजरी. सजणार ग कोणी येणार ग, सजणार ग कोणी येणार ग.
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा, गुल गुलजार क्या कहना.
ऐ दिल लाया है बहार अपनों का प्यार.
ऐ दिल लाया है बहार अपनों का प्यार क्या कहना.
मिले हम छलक उठा खुशी का खुमार.
क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार, क्या कहना।
गाईज, तुम्हाला माहिती आहे आम्ही नाचतो नाचतो जाम दमलो. काय आहे क्रिशू ते दाखव, दाखव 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 हे काय आहे. गाईज, काका केतकी घेऊन मिरवत चालले. गाईज, वहिनीने आंबोशी घेतली आंब्याची चांगली, बघू शकता. जी मला पाहिजे होती तीच घेतले. माझा पोपट करून टाकले साप गाईज. ओ गाईज, हे बघा सगळं मला देत लावले यावेळी.
घरी यायला लागतं.
आत्या बघा अशा असतात, जेवायला बसतात हा पहिले. या छोटे छोटेशा आयुष्य आत्या, आत्या सावी बघू शकता. गाईज, आता आमचा म्हणजे बेबी शॉवरचा जे काय होता कार्यक्रम खपलेला. मी आता जाणार आहो मावशीच्या इथं. मी उद्या जाणार आहे. बघू शकता आता पब्लिक कमी झाली. बघा तिला बघा, तिला बोलताय, तिला पण बघा. म्हणजे काही ठेवलेच नाही हवी यांना, काहीच वाटत नाही का? म्हणजे असं पण कोण करतं का? मला बघा, मी काही एकदम सिन्सिअर आहो आणि यांचा कोण चालले बघा. लोक काम करतात सगळे अख्खीच्या अख्खी, नाही यांना काही पडलंच नाही. बसले मी तर पक्का काम म्हणजे माझ्यावर काम कोणीच केलं नसेल, मी पक्की कामाची हो. गाईज, काय गाईज, आम्ही निघल्या होता. बघू शकता वहिनी, वहिनी पण चालल्यात, मी पण लवकर चालल्या. चला बाय वहिनी. ओय बबल्या, तुम्ही बघू शकता आमचे मामाचा ना बाप्पाचा कारखाना, त्यांनी एवढे भारी भारी डेकोरेशन करत घेतले ना.
चढ बघ किती येतोय शाडू मातीचा वाटतं बेबी
जरा हा बघा कतसा क्यूटसा
असं तो बाबू वाटतंय ना बच्चू.
छोटूसा तो बी.
हा बघ.
आया यो बघ कडक ना.
गोलू मोलू डिंप ई हात बघ कसं ठेवले त्यांनी मावशी. मस्त ना. थांबा गाईज, अजून तुम्हाला दाखवते बघा. थांबा मावशी, तिकडचं पण दाखवता. हे बघा गाईज, बघू शकता तुम्ही. पिंकवाला पक्का पटले म्हणा. गाईज हे बघा आमचे मामाचा कारखाना यो गणपतीचा, तुम्ही बघू शकता. हे बघा अरे भारी भारी गणपती अन आया बाप्पा सर. तुम्हाला पाहिजे असेल तर DM for orders मला सांगा, मी माझ्या मामाला सांगेल. Because jam cute cute अन श्री गणेश कला असं नाव हो, तुम्ही बघू शकता.
श्री गणेश कला.
ओके सो चला बाय. जे सगळे बाप्पांना आमचं यो मामा बनवतात. तो लाजतोय आहे सध्या आता, because त्यांनी बघा स्ट्रगल केले.
कोण आहे? कोण आहे?
आणते
2 दिवस काल पण होतो आम्ही, काल एकत्र बसलो होतो.
हा काय नाही, गप गेली होती नंतर.
बाय बाय. हा हे बघा गाईज, मामाने जाम स्ट्रगल करत लावले.
हा ताई, काल तुम्ही जाऊन मस्त झोपला बिपला अशी ना आमच्या इथे फोन केला होता, 4 वाजता माझी बोलतो गवर
मला बाकी झोप आले.
काल आम्ही 4 वाजेपर्यंत होतो.
जागवली, परत सांगितलं एक बोल दादाशी गोष्ट सांगत, एक बोलतो माझ्याशी गोष्ट सांगत होती.
पारू थांबली नाही, पारू गेली.
माझा दादा होता फोन करता, अरे या या हा आलो, हा आलो.
गाईज हिला ओळखता ना तुम्ही कोण?
हा आलो. चला, उठायला सगळं स्कूल आहे आमचा.
बाय वंशू. तस
तुझं बांधशी
काय व्हिडिओ काढतात बंद कर. गाव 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 गाव.
ए पहिले फोटो काढ.
कसली पानं भरतात
ए चल, ए, चल, वासू.
ढेरी बघ, ढेरी बघ, ही ढेरी बघ.
थांब, लाडू. हे बघ लाडू, हे बघ कलर पण सेम आहे. ए आपण
अरे असं धर मावशी.
तिला खाऊ दे मग असं.
हे
आता काय अशी खाऊ.
एका एकाची गाईज पद्धत ना अशी खायची वेगळ्या वेगळ्या स्टाईल मध्ये आहे बघा.
आम्हाला साफ करायला लागतं दुसरा कांदा. आणि ती वेगळी लागलो मग
चालवलं आम्हाला. आम्ही मिक्सिंग वाली
इव.
काय
हे बघा इकडे.
त्या आंब्याची वेगळीच लागतं.
तर आमच्या वहिनीशी बोलत असते. ही बघा कशी बघते त्याला.
आता टाकलीस की टाकली असं
आणि तो नाव कोणचा माहितीये? पारू.
चुकल ना मला आरामात दे 11 वाजता.
म्हणजे मला लटकवणार एक दिवस. आरामात दे सगळा.
चला bye bye, good night.
Bye.
चला बाय.
ओय बबल्या, कॅडबरी.
हाय, गुड नाईट.
बाय बबल्या.
चला बाय बाय, गुड नाईट.
हा बाय. ये बघा, ये बाप्पा किती भारी आहे.
आता सकाळचे वाजले 2 आणि 2 आम्ही जागा जाणार.
आणि आम्ही चाललो आता. हा बाय.
चला बाकी झोपायचा, बाय बाय, गुड नाईट.
हे बघा बिना कामाचे सगळी निघली. चला गाईस, आता आम्ही चाललो घरी. मंजू सो गाईज, कसा वाटला तुम्हाला यो ब्लॉग? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. सो चलो, बाय बाय कर मीनू गाईज.
बाय.
लोकांना.